तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत Tata Elxsi या स्टॉकबद्दल. सो मित्रांनो, हा जो स्टॉक आहे तो टाटा ग्रुपची एक दिग्गज कंपनी आहे आणि सध्या मित्रांनो ह्या कंपनीचे जे काही क्यू थ्रीचे रिझल्ट्स आहेत, म्हणजे क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी लागलेले आहेत आणि क्वार्टर थ्रीचा जो काही परफॉर्मन्स आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा समाधानकारक नाही आहे. त्याच्यामुळे स्टॉकच्या प्राईजमध्ये एक मोठी घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो सध्या ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का आणि येत्या काही दिवसात कसे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात आणि काय स्ट्रॅटेजी आपण बनवली पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, कालचं जे काही क्लोजिंग प्राईस होतं ते सहा हजार चार रुपयाचं ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राईस होतं. एका दिवसात मित्रांनो सहा पॉईंट सत्याहत्तर टक्के हा स्टॉक पडलेला आहे. आता खराब मार्केट ही सुद्धा ह्यामागची एक मोठी मित्रांनो काय होती, का एक मोठं कारण ह्यामागचं होतं. पण त्यासोबत मित्रांनो क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स आहेत ते सुद्धा ह्यांचे खूप जास्त वीक लागलेले आहेत, ज्याच्या कारणाने ह्या कंपनीमध्ये मित्रांनो एक चांगली घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो बघू शकता आत्तापर्यंत जो काय बावन्न वीकचा जो काय हाय होता तो कितीचा होता, नऊ हजार ऐंशी रुपयांचा मित्रांनो आत्ता बावन्न वीकचा ह्याचा हाय आहे. म्हणजे इतक्यावर हा स्टॉक मित्रांनो जाऊन आलेला आहे. आणि जर टॉपपासून आत्तापर्यंत तुम्ही बघितलं, ओके, तो जी काही घसरण आलेली आहे याची, ओके, ती जर घसरण आपण जर ह्या ठिकाणी मित्रांनो मेजर केलीत तर एक साधारणतः मित्रांनो एक्केचाळीस टक्के हा स्टॉक मित्रांनो टॉपपासून ह्या ठिकाणी घसरलेला आहे. ओके, सो अर्थातच खूपच मोठी घसरण आहे ही, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही थोडंफार म्हणू शकता की पन्नास टक्के घसरण ऑलरेडी स्टॉकमध्ये आलेले आहे. पण लॉंग टर्मचे मित्रांनो जर रिटर्न्स तुम्ही बघितले तर सतरा हजार टक्क्यांचे रिटर्न्स आहेत मित्रांनो I P O आल्यापासून. पाच वर्षामध्ये सहाशे सात टक्क्यांचे रिटर्न, एका वर्षामध्ये एकतीस टक्क्यांचे मायनस रिटर्न्स आहेत, सहा महिन्यामध्ये तेरा टक्क्यांचे मायनस रिटर्न्स आहेत, एका महिन्यामध्ये अठरा टक्क्यांचे मायनस रिटर्न्स आणि पाच दिवसांमध्ये मित्रांनो साधारणतः दहा टक्के हा स्टॉक ऑलरेडी पडलेला आहे. आणि इंट्राडेची अवस्था तर तुम्हाला माहीतच आहे. सो मित्रांनो आता सध्या ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, कारण ऑलरेडी मित्रांनो स्टॉक एक्केचाळीस टक्के या ठिकाणी मायनस आहे. सो एक चांगलं व्हॅल्युएशन आहे असं बऱ्याचशाच लोकांना वाटत असेल. सो त्या त्याविषयी आपण चर्चा करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो बघा, कंपनी काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सो कंपनी मित्रांनो एक टेक कंपनी आहे, सॉफ्टवेअर सोल्युशन्स या ठिकाणी प्रोव्हाइड करते. म्हणजे ज्या पद्धतीने टी सी एस काम करते, टी सी एस काय करते मित्रांनो, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं काम करते. सो ही सुद्धा मित्रांनो कंपनी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये काम करते, पण ह्यांची जी कार्य करण्याची पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे. म्हणजे कंपनी काय करते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए I solutions या ठिकाणी मित्रांनो काय करते, प्रोव्हाइड करते. आणि ही एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, बऱ्याचशाच देशांमध्ये ह्या कंपनीचा प्रेझेन्स आहे. म्हणजे ही एक अशी भारतीय कंपनी आहे ज्याचा बऱ्याच देशांमध्ये खूप जास्त प्रेझेन्स आहे, चांगल्या लेवलवरती प्रेझेन्स आहे. आणि ह्यांचा जो काय मेजॉरिटी बिझनेस आहे तो यू एसमधून येतो. ओके, यू एस आणि ज्या काय अदर कंट्रीज आहेत तेथून ह्यांना मेजॉरिटी बिझनेस मिळतो. आता कंपनी मित्रांनो काय करते, ॲटो सेक्टर असेल, हेल्थ केअर सेक्टर असेल, ओके, त्याचबरोबर मित्रांनो मीडिया सेक्टर असेल, ओके, ह्या सगळ्यांसाठी मित्रांनो ए I solutions provide करतो, सॉफ्टवेअर सोल्युशन्स या ठिकाणी कंपनी प्रोव्हाइड करते. त्याचसोबत मित्रांनो जे काही डिझाईन सोल्युशन्स आहेत ते सुद्धा ही कंपनी काय करते, प्रोव्हाइड करते. ओके, सो अशा पद्धतीचे ए I solutions मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणजे थोडक्यात टी सी एस सारखा बिझनेस आहे, पण थोडासा मित्रांनो वेगळा आहे. टी सी एस फक्त सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करते आणि ही मित्रांनो कंपनी काय करते, ए I solutions provide करते. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आता बघू शकता एका ॲटो सेक्टरसाठी जे काही कारचं डिझाईन असतं, ओके, ते कारचं डिझाईन मित्रांनो कशा पद्धतीने बनवलं जातं, एक ग्राफिक्समध्ये त्याचं डिझाईन बनवलं जातं, ज्याच्यामुळे काय होतं कारचा एक आपल्याला अंदाज येतो पूर्ण की ती कार कशी बनणार आहे, काय बनणार आहे, ओके, काय काय त्याच्यामध्ये मित्रांनो फीचर्स असतील, ओके, या सगळ्या गोष्टींचं प्रेझेंटेशन एका ए आय टूलच्या माध्यमातून मांडलं जातं. एक ए आयच्या माध्यमातून काय केलं जातं, त्याचं एक डिझाईन बनवलं जातं. सो अशा पद्धतीचे डिझायनिंग सर्व्हिसेस वगैरे असतील किंवा ए I solutions जे असतील ते कंपनी का प्रोव्हाइड करण्याचं काम या ठिकाणी करते. आता चला, आता सदतीस हजार कोटींचा मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे, ओके, आणि तीनशे नव्याण्णवची बुक व्हॅल्यू आहे. आणि करंट प्राईसचा विचार केला मित्रांनो तर पंधरा पटीने स्टॉक मित्रांनो काय महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. सो अर्थातच व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे, अद्याप व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. सेहेचाळीसचा मित्रांनो ह्या ठिकाणी प्राईस टू अर्निंग रेशो आहे, बेचाळीसचा मित्रांनो रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि चौतीसचा ह्या ठिकाणी काय रिटर्न ऑन इक्विटी आहे. सो अर्थातच रिटर्न कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने जनरेट केलेले आहेत. आता आपण मित्रांनो विचार करूया की कंपनीच्या जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काय गोष्टी पाहायला मिळतात. सो बघा मित्रांनो, स्पष्टपणे बघू शकता आत्ता डिसेंबर क्वार्टरचे रिझल्ट्स रिसेंटलीच लागलेले आहेत. मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो दोनशे एकोणतीस कोटींचा प्रॉफिट होता, ओके, आता ह्या ठिकाणी एकशे नव्याण्णव कोटीचा ह्या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे मागील क्वार्टरपेक्षा प्रॉफिटमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी घसरण पाहायला मिळालेली आहे. पण मित्रांनो ही जी काय मित्रांनो ही आहे ना, म्हणजे जी काही फॉल आहे प्रॉफिटमध्ये तो टेम्पररी फॉल आहे असं मला सध्या तरी वाटते. कारण तुम्ही जरा मागच्या क्वार्टरचे जर रिझल्ट जर जरा तुम्ही उचलून बघितले तर तुम्हाला स्पष्ट कळेल की मागील क्वार्टरमध्ये सुद्धा मित्रांनो बऱ्याचशाच वेळेला असं झालेलं आहे की कंपनीचा जो काही रेव्हेन्यू आहे तो ढासळलेला आहे, पण पुन्हा एकदा काय झाला तो रिकवर होण्यात काय झाली दोन ते तीन क्वार्टरनंतर काय झाली मदत झालेली आहे. सो अर्थातच कंपनीकडे एक चांगला क्लायंट बेस आहे, चांगला बिझनेस आहे. सो मित्रांनो हे जी काही फॉल आहे तो एक टेम्पररी फॉल आहे असं मला सध्या तरी वाटतंय. डेफिनेटली कालांतराने हा काय होईल मित्रांनो ह्या ठिकाणी रिकवर होईल. आता जर तुम्ही बघितलं मित्रांनो नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो आपण विचार केला तर कंपनीचा नेट प्रॉफिट कालांतराने मित्रांनो वाढत चाललेला आहे, कारण ऑब्व्हियसली आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते मित्रांनो फ्युचर आहे, ओके, सॉफ्टवेअर हे एक फ्युचर आहे. सो डेफिनेटली ह्या कंपनीला एक चांगला बिझनेस लॉंग टर्ममध्ये सुद्धा मिळत राहणार आहे. आणि कंपनीची मित्रांनो सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की कंपनीवर डेट्स बिलकुल म्हणजे खूप कमी आहे, दोनशे सहा कोटींचे डेट्स आहेत. आणि जर कंपनीचा मित्रांनो रिझर्व्हचा तुम्ही विचार केला तर दोन हजार चारशे चोवीस कोटींचे रिझर्व्स आहेत. सो ही एक चांगली गोष्ट आहे कंपनीसाठी, एक प्लस पॉईंट्स आहेत. सो आता सध्या आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का त्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा व्हॅल्युएशन्स ऑलरेडी ह्या ठिकाणी आहेत. सो टेक्निकलच्या माध्यमातून आपण गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. वीकली टाइम फ्रेमवरती मित्रांनो बघू शकता स्टॉक एक कन्सॉलिडेशन फेजमध्ये घुसलेला आहे, म्हणजे एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न ह्या ठिकाणी आपल्याला बनताना दिसतोय. आणि जो काय मित्रांनो पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे त्याचा ऑलरेडी ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन झालेला आहे. वीकली टाइम फ्रेमवरती बघू शकता एक हेल्दी क्लोजिंग ह्या ठिकाणी दिलेली आहे कॅन्डलने, निगेटिव्ह कॅन्डल झालेले आहे आणि त्याचा ब्रेकडाऊन झालेला आहे. आता ह्याच्यासाठी मित्रांनो जो काही सपोर्ट लेवल आहे तो सपोर्ट लेवल कितीचा आहे? आता ह्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट आहे तो आहे पाच हजार सहाशे त्र्याहत्तर. ओके, किंवा तुम्ही राऊंड फिगर पकडून चला पाच हजार सहाशे सत्तरचा ह्या ठिकाणी काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. आणि सायमल्टेनियसली मित्रांनो जो काही two hundred E M I E M A आहे, ओके, जे मित्रांनो बेसिक शिकतायत सध्या शेअर मार्केटचं किंवा त्यांनी सपोज करा काही क्लासेस वगैरे केले असतील, so two hundred E M I G strategy आहे ती ह्या ठिकाणी शिकवली जाते. म्हणजे काय होतं, जे काही दोनशे मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्यावर स्टॉक मित्रांनो असेल तर तो तेजीत आहे असं म्हटलं जातं. सो ह्या ठिकाणी मित्रांनो काय झालेलं आहे, जे काही two hundred E M I आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, स्टॉकने ह्या ठिकाणी क्रॉस केलेलं आहे डाऊन साईडला. सो आत्ता तर ही मित्रांनो जी काही कंडिशन झालेली ती थोडीशी घाबरण्यासारखी झालेली आहे, कारण already two hundred E M I cross झालेला आहे, सिमेट्रिक ट्रायंगलचा मित्रांनो ब्रेकडाऊन झालेला आहे. सो त्यामुळे आपल्याला काय वाटतं सध्या थोडीशी भिण्याची गरज आहे, स्टॉकचं प्राईस आणखीन ह्या ठिकाणी खाली येऊ शकतं. पण वेट करा मित्रांनो, पाच हजार सहाशे त्र्याहत्तरपर्यंत किंवा पाच हजार सहाशे सत्तरपर्यंत मॅक्सिमम स्टॉकचं प्राईस ड्रॉप होऊ शकतं. म्हणजे इथून अजून एक साधारणतः मला वाटतं की चारशे ते स साडेतीनशे चारशे रुपयाच्या आसपास स्टॉकमध्ये आपल्याला फॉल पाहायला मिळू शकतो. सो जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या लेवलवरती तुम्ही ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करू शकता. पण अगेन जर पाच सहाशे सत्तरच्या खाली स्टॉक मित्रांनो जर सस्टेन करायला सुरुवात झाली तर डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये आणखीन मोठी घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण already two hundred E M I मित्रांनो क्रॉस झालेला आहे, त्यामुळे एक निगेटिव्ह सेंटिमेंट्स ऑलरेडी बनलेले आहेत. आणि इराण इस्रायलचे जे काही वॉर सिच्युएशन्स आहेत, त्यानंतर मित्रांनो H M P V virus आहे, ओके, ग्लोबल सेंटिमेंट्स या ठिकाणी पूर्णतः निगेटिव्ह आहेत. ओके, सो अशा सगळ्या गोष्टींमुळे ह्या बिझनेसवरती सुद्धा खूप जास्त परिणाम होईल. कारण बघा, जर ग्लोबल सेंटिमेंट्स निगेटिव्ह असतील तर ह्या ठिकाणी जो काही बाहेरून येणारा बिझनेस आहे त्याच्यावर इफेक्ट होतो. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो युद्धजन्य ज्या परिस्थितीत असतात त्याच्यावर I T सेक्टरवरती खाप खूप जास्त मोठा या ठिकाणी परिणाम होतो, कारण का डेव्हलपमेंट पूर्णतः ह्या ठिकाणी थांबतं. सो जर तुम्हाला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये खरेदी करायची असेल मित्रांनो तर एक पाच हजार सहाशेच्या लेवलवर जर हा स्टॉक सस्टेन करत असेल, थोडा वेळ जर सस्टेन करत असेल तर डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी एक बाईंग अपॉर्च्युनिटी शोधू शकता. आता जोपर्यंत मार्केट कंडिशन्स ठीक होत नाही तोपर्यंत मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये एक अपमूव आपल्याला पाहायला मिळणार नाही. आता खऱ्या अर्थाने स्टॉकमध्ये तेजी केव्हा चालू होईल मित्रांनो, असं मला वाटतं की खऱ्या अर्थाने जी स्टॉकमध्ये तेजी आहे ती होणार आहे सात हजार तीनशे. ओके, सात हजार तीनशे हे जे काही लेवल आहे मित्रांनो त्याच्यावर ज्यावेळेला हा स्टॉक जाईल त्यावेळेला पुन्हा एकदा एक अपमूव आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतं. ओके, चला, सो आशा करतो मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अगेन ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही ही गोष्ट लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी हा व्हिडिओ मी ह्या ठिकाणी बनवलेला आहे. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.